जायकवाडी धरणातून रविवारी रात्री तीन लाखाहून अधिक विसर्ग गोदावरी नदीपात्रात केल्यामुळे पैठण शहरातील सखल भागात पुराचे पाणी घुसल्याने पैठण शहराची अर्धी बाजारपेठ तब्बल बारा तास पाण्यात होती. सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. बाजारपेठेत पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणावर व्यापाऱ्यांचे नुकसान झाले. शहरातील तीन हजाराहून अधिक पूरबाधित नागरिकांचे स्थलांतर करण्यात आले. संकट काळात पैठणचे आमदार विलास भुमरे मात्र शहरात रात्री उशिरापर्यंत तळ ठोकून होते. शहरातील सखल भागातील वसाहती रिकाम्या करून प्रशासनाच्या मदतीने आमदार विलास भुमरे यांनी नागरिकांच्या स्थलांतराला प्रथम प्राधान्य दिले. त्यामुळे पूरग्रस्त नागरिकांना आधार मिळालाय. जेवणाची व्यवस्था पैठण नाथ समाधी मंदिर संस्थानच्या वतीने करण्यात आली होती. सोमवारी सकाळी विसर्ग कमी झाल्यानंतर शहरातील पाणी ओसरल्याने पैठणकरांना दिलासा मिळालाय. दुसरीकडे गोदावरी नदीला पूर आल्याने पैठण शहरालगत असलेल्या पाटेगाव येथील पूल पाण्याखाली बुडाल्याने तब्बल बारा तास पैठण ते शेगाव रस्त्यावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. त्यामुळे वाहन चालकांसह प्रवाशांना रात्रभर त्रास सहन करावा लागला. एकूण रविवारची परिस्थिती बघता पैठणकरांवर महापुराचे मोठे संकट आले होते, मात्र ते संकट निर्विघ्न पार पडले. अशा परिस्थितीत पालकमंत्री संजय शिरसाट, खासदार कल्याण काळे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, खासदार संदीपान भुमरे, आमदार विलास भुमरे, खासदार भागवत कराड, आमदार संजय केनेकर आदींनी पूरग्रस्त नागरिकांच्या भेटीगाठी घेऊन दिलासा दिलाय. तर दुसरीकडे एस डी एम नीलम बाफना, तहसीलदार ज्योती पवार, नगरपालिका मुख्याधिकारी पल्लवी आंभोरे, पोलीस निरीक्षक महादेव गोमारे, पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत संत, धरण अभियंता मंगेश शेलार आदींनी योग्यरित्या परिस्थिती हाताळली आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.